इस न्यूज के प्रायोजक है अफजान जूस, अफजान स्पेशल बासुंदी, फालुदा, खजूर जूस, लस्सी, पेंटर चौक, विजापूर वेस्ट, सोलापूर.
वाहन चोरी व घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार विकास पवार यास पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी MPDA कायद्यान्वये कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. त्यानुसार MIDC police ठाण्याचे एक पथक पवार यास घेऊन येरवडा कारागृहाकडे रवाना झाले आहे. विकास भिवा पवार, वय 24, राहणार धोत्रीकर वस्ती, भवानीपेठ, सोलापूर असे स्थानबद्ध करण्यात आलेल्याचे नाव आहे. पवार याच्या विरुद्ध MIDC, Jodbhavi Peth, फौजदार चौडी, सलगर वस्ती आणि सदर बाजार पोलीस ठाण्यात गंभीर स्वरूपाचे 15 गुन्हे दाखल आहेत. पवार यास सन 2022 मध्ये प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली होती, तरीही त्याच्या गुन्हेगारी वर्तनात सुधारणा झाली नव्हती. त्यामुळे त्याला MPDA कायद्यान्वये कारागृहात स्थानबद्ध करण्याबाबतचा प्रस्ताव MIDC पोलिसांकडून पाठवण्यात आला होता. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, विजय कबाडे, सहाय्यक आयुक्त राजन माने, प्रताप पोमन, पोलीस निरीक्षक सुनील दोरगे, प्रमोद वाघमारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, हवालदार विनायक संगमवार, सुदीप शिंदे, अक्षय जाधव, विशाल नवले यांनी केली.